जरांगेंच्या पत्रकार परिषदेनंतर भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी हॉस्पिटलमध्ये त्यांची भेट घेतली. जरांगे पाटलांचे समर्थक सोशल मीडियावर शिवीगाळ करतात, अर्वाच्य भाषेत कमेंट करतात अशी तक्रार महिलांनी केली. यावेळी जरांगेंच्या कार्यकर्त्यांनी महिलांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला तेव्हा महिला आणि जरांगे समर्थक यांच्यात काही काळ बाचाबाची झाली.
मी प्रेस घेऊन सांगतो, खपून घेणार नाही म्हणलो मी त्यांना, खपून घेणार नाही.
नेमकं काय घडलं पाहूया.
मी सेपरेट प्रेस घेणार. जातीचं नाही त्यांचं म्हणणं इथं. महिलेच्या बाबत जात नाही काय
एम्बियंस एम्बियंस है, देख है उधर है, वहाँ भी दूर दूर रखा हुआ है.
महिलेच्या बाबत
हो, I T सेलला किती फेक अकाउंट असतात?
वो चालू करता हूँ.
एक एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही चुकीचं म्हणतात आम्ही
I T सेलला किती फेक अकाउंट आहेत? की तुम्ही असं म्हणता की पा- पाटलाचे सारे समर्थक आहेत, असं नाही ना.
ए इसरार इसरार मेरा कैमरा ये कॉर्डलेस चालू करो.
I T सेलला कोण किती फेक अकाउंट आहे? आम्ही तर ओरिजिनल आहे ना, लोकांचं आम्हाला कशाला सांगता?
हा, पण तुम्हाला असं असं का म्हणतो?
आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात.
पण ताई, पण तुम्ही असं का म्हणता की हे सारे प- पाटलाचे समर्थक आहेत?
आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात.
हे चुकीचं बोलताय तुम्ही. हा,
आमच्या ओरिजिनल पोस्टवर माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे आणि मला कायदा चांगलं माहिती आहे.
ए ए मैं कॉर्डलेस ऑन करना मेरा.
पण पोस्ट कोणत्या आहे?
तुम्ही I T सेलचं कशाला सांगता?
बाकीचे बोलू
मला काय करायचं I T सेलचं?
तुम्ही कशाला बोलता?
नाही नाही, I T सेलचं कशाला सांगता तुम्ही मला?
करना कॉर्डलेस ऑन.
हो गप्पा हो.
मी I T सेलचं बोलले का काही?
A cordless on करना.
का मी काय एखादी कॅबिनेट मंत्री आहे?
दरम्यान या बाचाबाचीनंतर जरांगेंनी गृहमंत्री फडणवीसांवर आरोप केले आहेत. पाहूया जरांगे आणि भाजप महिला पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया.
उगा पक्षाचे रुमाला घालून येऊन आमच्यावर दबाव निर्माण करणं आणि गृहमंत्र्यांनी त्यांना फोन करून सांगणं की तुम्ही जाऊन त्याच्यावर दबाव आणा, असले प्रकार करू नये. ताईंनी ताईच्या पाठीमागं हा मनोज जरांगे माणूस म्हणून उभा आहे, पण राजकारण म्हणून कुठं रुमाला घालून येऊन सांगायची गरज नव्हती, असंही ताई सांगू शकली असती. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता महिला पुढं घातल्यात वाटतं, असा अंदाजा दिसतो.
जरांगे पाटलांनी हा विषय सगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यांना म्हणा किंवा त्यांच्या अनुयायांना किंवा त्यांच्या समर्थकांना जर सांगितलं तर नक्कीच हा विषय जर त्यांच्याकडून बंद झाला, कारण नाण्याच्या दोन बाजू असतात, एक बाजू किंवा एका हाताने कधीच टाळी वाजत नाही, की यांच्या मार्फत जर मेसेज गेला त्यांच्या समर्थकांना तर तो व्य-, म्हणजे तो विषय कुठेतरी थांबेल आणि समोरचाही आपोआप शांत बसेल.